मंत्रशास्त्राचा एक नवीन भाग घेऊन आलेले आहे आणि या भागात आपण पाहणार आहोत जे स्वर आहेत किंवा जी व्यंजनं आहेत मराठी, त्यामधली वायुतत्वाची व्यंजनं कोणती आहेत, पृथ्वीतत्वाची कोणती आहेत, जलतत्वाची कोणती आहेत, आकाशतत्वाची कोणती आहेत आणि अग्नितत्वाची कोणती आहेत. तर सुरुवातीपासून आपण जे मूलाधार चक्र जे पृथ्वीशी संबंधित असतं, तर पृथ्वीतत्वाचा पहिला आपण जाणून घेणार आहोत पृथ्वीतत्व, मग येतं जलतत्व, मग अग्नितत्व व मग वायुतत्व आणि नंतर आकाशतत्व. तर व्यंजनं आणि स्वर यापैकी कोणते व्यंजनं आणि कोणते स्वर हे पृथ्वीतत्वाचे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तसेच पुल्लिंगी, त्यामध्ये स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी स्वर आणि व्यंजनं कोणती आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. हे मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे. आणि काही जी व्यंजनं आणि स्वर आहेत ज्यांच्यापासून बीज बनतात किंवा जी व्यंजनातील बीजं आहेत किंवा स्वरातील जी बीजं आहेत त्यांचा अर्थ काय आहे, ते मंत्रामध्ये काय म्हणून वापरले जातात, ह्यावर मी आज प्रकाश टाकणार आहे. तर मी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे, त्याच फाईलमध्ये ज्याचे तुम्ही दोन भाग ऑलरेडी पाहिले आहेत त्याचा पुढचा भाग आहे. खूप इंटरेस्टिंग होत जाणार आहे पुढे ही सिरीज, तर तुम्ही चुकवू नका. ज्यांना मंत्रशास्त्रामध्ये इंटरेस्ट आहे किंवा जे मंत्रशास्त्राचा अभ्यास करत आहेत किंवा मंत्राच्या बीजाचे अर्थ ज्यांना हवे आहेत की कोणतं बीज कुठे लावायचं किंवा कोणत्या बीजाचा काय अर्थ असतो, काय म्हणून तो मंत्रामध्ये घेतात, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आजचा भाग आणि ह्याच्या पुढचा जो भाग येणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर खूप महत्त्वाची माहिती मंत्रशास्त्रावर प्रकाश टाकणारी मी अशाच लहान लहान भागातून तुम्हाला देणार आहे. आणि सलग मंत्रशास्त्राचे दोन भाग एकानंतर एक येतील आणि त्यानंतर आपण एखाद्या दुसऱ्या विषयाचा विचार करू. तर मंत्रशास्त्राची ही मागचीच फाईल आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. हा पहिला जो होता म्हणजे मंत्रशास्त्राच्या जे पहिले 13 भाग झाले त्यानंतरचा जो भाग होता तो हा मी घेतला होता आणि ह्याच्यामध्ये मोस्टली तीच बीजं आली होती. पण आत्ता जे मी नवीन दोन भाग घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मोस्टली तुम्हाला नवीन बीजं मिळतील आणि नवीन बीजांच्या अर्थासह तो तुम्हाला मिळेल.
तर हा एक आपला झालेला. नंतर बीज मंत्र, बीजाचे संबंधित देवता हे मोस्टली रिपीट होतं आणि हा भाग इकडे संपतोय. आणि आजचा आपला भाग आहे पृथ्वी तत्वाची बीजे. तर आपण बघितलं की अ ते आहापर्यंत जे आहेत ते स्वर आहेत, 12 स्वर आहेत आणि आपली व्यंजन आहेत क ते ज्ञ पर्यंत, यांना आपण व्यंजन असं म्हणतो. आणि ह्या व्यंजनाचीच बाराखडी आपण चालवतो, जसं क का की की कु कु के कै को कौ कम कहा असं बाराखडी ज्ञ अक्षरापर्यंत पुढे चालत जाते. आणि ही जी आहेत ही बाराखडी ही सर्व मंत्रांमध्ये येते. तर स्वर, व्यंजन आणि व्यंजनांची बाराखडी, तर अशी हे बीजमंत्र तयार होतात. आणि कोणतं बीज कधी वापरायचं किंवा कोणत्या बीजाचा अर्थ काय आहे हे मोस्टली तुम्हाला या दोन भागांमध्ये मोस्टली करणार आहे. आणि पुढे तर आपलं आहेच. आणि याआधीही मी तुम्हाला बऱ्याच मंत्रशास्त्राचे जे आपण मी 13 टॉपिक बनवले, जे 13 भाग बनवले, त्याच्यामधून तुम्हाला मंत्रशास्त्राची खूप सारी कल्पना येईल किंवा मंत्रशास्त्र किती व्हास्ट आहे किंवा डिटेल आहे आणि बीजांमध्ये किती अर्थ भरलेला असतो आणि कोणतं बीज कधी वापरायचं ह्यावर सुद्धा मी याआधीही प्रकाश टाकलेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया कृपया जाऊन आधीचे जे मी भाग बनवले आहे ते भाग प्लीज पहा, चेक करा, ऐका ते आणि शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा पाठवा. तर पृथ्वी तत्वाची बीजं काय आहेत आपण आज बघूया. तर पृथ्वी तत्वाची बीजं काय आहेत? ट, त, ट, द, उ आणि हा दुसरा उकार, लांब उकार न, नंतर ल ला उलटा उकार म्हणजे लू आणि ल ही पृथ्वी तत्वाची संबंधित बीजी आहे. ल सुद्धा आहे नुसता आणि ल ला उलटा उकार लू हे सुद्धा बीज आहे, ते पृथ्वी तत्वाशी संबंधित बीज आहे. नंतर पृथ्वी तत्व म्हणजे आपलं मूलाधार चक्र म्हणूया आपण, मूलाधार चक्र. त्याच्यानंतर जलतत्व जे आहे स्वाधिष्ठान चक्र म्हणूया, जलतत्व जिथे जलतत्व येतं, तर ती बीजं कोणती आहेत जी जलतत्वाची आहे. ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये जे आहे उ आणि उ हे दोन स्वर आहेत, बाकीची जी आहेत ती व्यंजनं आलेली आहेत. एवढं तर तुम्हाला कळते की अ ते आहापर्यंत जे आहेत ते स्वर आहेत आणि क ते ज्ञ आणि त्याची बाराखडी ही सर्व व्यंजनं आहेत. तर जलतत्वाचा आपण बघूया. त, थ, ढ, न, ए, ऐ, स, ही जलतत्वाची बीजी आहेत. तर ह्याच्यामध्ये ए आणि ऐ हे दोन जी अक्षर आहेत ते स्वर आहेत आणि बाकीची जी आहेत ती व्यंजनं आहेत. नंतर जलतत्वानंतर येतं अग्नितत्व. तर अग्नितत्वाचे बीज बघूया आपण. च, छ, ज, छ, ई पहिला ई, दुसरा ई, ऋ, अ, र आणि श, षटकोनातला श ही बीजे अग्नितत्वाची आहेत. यामध्ये अर्थातच तुम्ही ओळखलंच असेल, ई हा पहिला ई हा म्हणजे ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई आणि अ ही तीन अक्षरं जी आहेत ते स्वर आहेत आणि बाकीचे जी आहेत ती व्यंजनांमध्ये मोडतात. नंतर अग्नितत्व झाल्यानंतर वायुतत्व. वायुतत्वाची बीजे आहेत अ, आ, ऋ, ह, श, य, क, ख, ग, ध आणि ड ही बीजं ही वायुतत्वाची बीजं आहे. ह्याच्यामध्ये अ आणि आ हे आपलं स्वर आहेत आणि ऋ, ह, श, य, क, ख, ग, ध आणि ड ही बीजं ही व्यंजनं आहेत. वायुतत्वानंतर येतं आकाशतत्व. पंचमहाभूत इथे संपतायत. आकाशतत्वाची बीजं. आकाशतत्वाची बीजं कोणती आहेत? तर प, फ, ब, भ, म, ओ, अम आणि आहा ही आकाशतत्वाची बीजं आहेत. आशा करते की तुम्हाला स्पष्ट दिसत असेल स्क्रीनवर. तर आकाशतत्वाची बीजं कोणती? तर प, फ, ब, फ, म, ओ, अम, आहा यामधला ओ, अम आणि आहा ही तीन स्वर आहेत आणि प, फ, ब, भ, म ही व्यंजनं म्हणून आपण ओळखतो. तर इथे पंचमहाभूत संपतायत. आकाशतत्व शेवटचं जे गळ्यामध्ये असतं, ज्याला आपण विशुद्ध चक्र म्हणतो. पहिलं जे येतं ते पृथ्वी तत्वाचं चक्र, मूलाधार चक्र. पहिलं मूलाधार, मग येतं स्वाधिष्ठान, नंतर मणिपूर, मणिपूर नंतर मणिपूर, नंतर हृदयचक्र, अनाहत चक्र, नंतर विशुद्ध चक्र आणि मग आज्ञाचक्र आणि मग सहस्रार चक्र, जे आपलं जे डोकं असतं, आपल्या डोक्याचा टाळू जो असतो, आपल्या डोक्याचा आपण टाळूचा भाग म्हणतो, तिथे म्हणजे मधल्या भागी जे असतं. तर ही झाली पंचमहाभूतांची बीज आणि आकाशतत्वाची, पृथ्वीतत्वाची, जलतत्वाची, नंतर अग्नितत्वाची, वायुतत्वाची आणि आकाशतत्वाची बीजं कोणती आणि त्यांच्यामध्ये स्वर कोणती आणि व्यंजनं कोणती हे आपण पाहिलं आहे. आता आपण पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग कोणते स्वर किंवा कोणती बीजं आहेत किंवा स्वर आणि व्यंजनं आहेत ते आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये अ, उ, ऱ्हस्व उ, दीर्घ उ, ऐ, नंतर ओ, औ, अम, क, ख, ग, ट, ठ, ड, ढ, त आणि थ, प, फ, ब, ज, झ, ध, य, स, श आणि क्ष. श षटकोनातला आणि क्ष क्षत्रियातला. क्ष आणि क्ष ही व्यंजनं आणि स्वर पुल्लिंग आहेत. तर त्या स्वर कोणते आहेत हे तुम्हाला परत सांगायला नको. अ, उ म्हणजे ऱ्हस्व उ, दीर्घ उ, ऐ, ओ, औ, अम हे सर्व जे आहेत ते स्वर आहेत आणि बाकीची सर्व व्यंजनामध्ये मोडतात. नंतर आ, ई, आ, ई, च, छ, ल आणि व, व ही व्यंजने व स्वर स्त्रीलिंगी आहेत. ह्याच्यामधली आ आणि ई हे जे आहे ते स्वर आहेत आणि बाकीची व्यंजनं आहेत. नंतर बघा, ई, रू, वृ, ल ला उलटा उकार लू, ए, ख, भ, य, द, र, ह आणि आ ही नपुसकलिंगी बीजं आहेत. बघा, एखादं दुसरं जे व्यंजन किंवा स्वर आहे ते रिपीट होऊ शकतो. तर मला जी माहिती मिळाली आहे ती मी जशीच्या तशी न बदलता तुम्हाला देते आहे. पुल्लिंगी मंत्रामागे आता ही पुढची माहिती आहे. पुल्लिंगी मंत्रामागे फट हे पल्लव लावले जाते. इथे फटचा पाय मोडायचा आहे, पण तो गुगल ट्रान्सलेटवर फट येत नाही तो पाय मोडला जात नाही. पुल्लिंगी मंत्रामागे फट हे पल्लव लावले जाते. स्त्रीलिंगी मंत्राच्या मागे स्वाहा लावले जाते. स्वाहाचा अर्थ काय हे पण मी पुढे सांगणार आहे, ते पुढे येणार आहे. आत्ता तुम्ही जी बीजं बघितली किंवा जी बीजं मी तुम्हाला वाचून दाखवली ते कशासाठी लावलं जातं मंत्रामध्ये हे मी तुम्हाला सांगणार आहे. ते बहुतेक पुढच्या भागामध्ये येईल किंवा ह्या भागामध्ये अर्ध येईल. नंतर नपुसकलिंग मंत्राच्या मागे नमः हे संपुट लावले जाते. तर ह्या भाग आधीही मी दिलेला आहे, तुम्ही जाऊन व्हिडिओ चेक करू शकता. आता श्रीम, आता हे बीज बघायचं आहे. श्रीम बीज, श्रीवर टिंब आहे. बघा, प्रत्येक बीजावर अनुस्वार दिलेला आहे. त्याचा अर्थ होतो की ती चेतना आहे. बिंदू म्हणजे चेतना आहे आणि त्या चेतनेमुळे ते बीज जे आहे जिवंत झालेले आहे, एवढं लक्षात ठेवा. त्या बिंदूमध्ये त्या बीजाची सर्व शक्ती आहे. आणि दुसरा अर्थ आहे की बिंदू म्हणजे दुःख दूर करणारा जी शक्ती आहे ती त्या बिंदूची शक्ती आहे किंवा त्या बिंदूमध्ये ती शक्ती असते. असे दोन अर्थ इथे बिंदूचे होतात आणि प्रत्येक बीजावर टिंब हे असतेच. तर श्रीम बीज हे बीज कीर्तिकारक आहे. जर तुम्हाला कीर्ती हवी असेल तर असा मंत्र शोधून काढा ज्याच्यामध्ये श्रीम बीज आहे आणि तो मंत्र म्हणा, मग तुम्हाला कीर्ती प्राप्त होईल. ह्रीम बीज कल्याणकारक बीज आहे. ह्रीम बीजाचा अर्थ काय? कल्याणकारक. जिथे कल्याणाची गोष्ट केलेली आहे तिथे ह्रीम बीज वापरले जाते. त्या मंत्रामध्ये ह्रीम बीज येते, त्याचा अर्थ होतो कल्याणकारक. जो बीज ते म्हणतो किंवा तो पर्टिक्युलर मंत्र रिपीट करतो, पाठ करतो किंवा त्याचा जाप करतो, त्याचं कल्याण होते. त्याला श्रीम बीज जर त्याच्यामध्ये असेल तर त्याला कीर्ती मिळते. क्षीम, क्ष क्षत्रियातला आहे. क्षीम बीज हे शांती बीज आहे, त्याला शांती मिळते. बघा, खूप साऱ्या मंत्रांमध्ये क्षांग, शिंग, शुम हे असतंच. शंकराच्या मोस्टली मंत्रामध्ये किंवा जे पार्वतीचे, दुर्गेचे, कालीचे मंत्र आहे त्याच्यामध्ये शांग, शिंग, शुंग ही तीन अक्षरं एका ओळीमध्ये येतात. मला वाटतं अर्गला स्तोत्र किंवा कुंजिका स्तोत्र जर तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये खूप बीजं येतात, त्याच्यामध्ये खूप बीज आलेली आहेत आणि त्याचा अर्थ काय होतो हे तुम्हाला या चार्टवरून कळेल.
हम बीज, हे बीज मंगलकारक आहे. जर तुम्हाला स्वतःचा मंगल करण्याची इच्छा आहे तर असं मंत्र शोधून काढा ज्याच्यामध्ये हंग बीज आहे. हंग बीज वापरलेलं आहे. हंग हे कल्याणकारक मंगलकारक बीज आहे. उम हे बीज सुखकारक बीज आहे. तुम्हाला सुखाची प्राप्ती हवी असेल तर ज्याच्यामध्ये उम बीज येतं तो मंत्र प्रभावशाली असेल किंवा तुम्हाला सुख निर्माण करून देईल. क्ष्विंग बीज योग बीज आहे, योग बीज आहे. श्विंग हे योग बीज आहे. नम नला ह आणि वरती टिंब आहे. रोष विद्वेषाचे बीज आहे, तसेच ज्ञान बीज पण आहे. धम नला ह आणि वरती टिंब, नम रोष विद्वेषाचे, रोष आणि विद्वेषाचं हे बीज आहे. म्हणजे रोष नष्ट करणे किंवा त्याचं विद्वेषण करणे त्याचं ते बीज आहे. तसेच हे ज्ञान बीज सुद्धा आहे. प्राम आणि प्रीम स्तंभन बीज आहे. इथे चुकलेलं आहे, मी बरोबर होत असेल तर बरोबर करण्याचा प्रयत्न करते. स्तवर टिंब आहे पण तो आता मला देता येणार नाही. स्तंभन बीज आहे. इथे स्तंभनवर टिंब हवा. प्राम प्रीम हे स्तंभन बीज आहे. नंतर क्लीम हे लक्ष्मी मिळवण्यासाठी वापरले जाते. हे बीज तुमच्या चांगल्याच परिचयाचं झालं असेल. हे श्रीकृष्णाचं बीज आणि कालीचं पण बीज आहे. हे चामुंडा देवीचं पण बीज आहे, कालीचं पण बीज आहे. हे लक्ष्मी मिळवण्यासाठी वापरले जाते. हे बीज काली आणि श्रीकृष्णाचेही आहे. क्लीम बीज पैशासाठी हा वापर केला जातो. तर मोस्टली जी सुखप्राप्ती आहे, धनप्राप्ती आहे, ह्याचा मंत्र जर तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये क्लीम बीज आलेले असतं, जे पैशासाठी वापरले जातात. घे आणि घई ग्रहण बीज आहे. रंग ज्वलन बीज आहे. व्लुम वला ल उकार आणि वरती टिंब, व्लुम द्रावण बीज आहे. द्रावण म्हणजे जोर कमी करणे, द्रवणे, शक्तीचा ऱ्हास करणे म्हणजे शांत करणे अशा अर्थाने वापरतात. द्रावण बीज आहे, शक्ती कमी करणे, जोर कमी करणे. द्रावण बीज म्हणजे एखाद्या वस्तूचं द्रवण होते म्हणजे द्रवतो तो, म्हणजे त्याचा जोड कमी होतो, त्याची शक्ती कमी करण्यासाठी ब्लूम हे बीज वापरले जातं. हे मोस्टली तांत्रिक मांत्रिक क्रियेमध्ये अशी बीजं येतात. क्लुंग आकर्षण बीज, क ला ल उकार आणि वरती टिंब, क्लुंग आकर्षण बीज आहे. ग्लॉम, ग ला ल, त्याला दोन मात्रा आणि एक काना, वरती टिंब, ग्लॉंग बीज स्तंभन बीज आहे. नी, न ला ह आणि दुसरी वेलांटी आहे बघा, निम बीज, वरती टिंब आहे, हे महाशक्ती बीज आहे. ठहा, ठ ला विसर्ग आहे दोन, चंद्रबीज आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जे आहे ते व्यंजन आणि स्वर याच्यामध्ये कोणते स्वर किंवा व्यंजन ही पुल्लिंग आहेत, स्त्रीलिंग आहेत आणि नपुंसकलिंगी आहेत हे मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पृथ्वीतत्वाची, नंतर जलतत्वाची, अग्नितत्वाची, वायुतत्वाची आणि आकाशतत्वाची बीजं कोणती आहेत, स्वर कोणते आहेत आणि व्यंजनं कोणती आहेत त्यामध्ये, हे तुम्ही आज आजच्या भागामध्ये जाणून घेतलं. तर पुढचा जो भाग आहे तो असाच राहणार आहे आणि मी जास्तीत जास्त बीजं जी आहे त्याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या भागामध्ये एवढंच. तर मी तुमचा आत्ता निरोप घेते आहे आणि पुढचा मी व्हिडिओ जो आणणार आहे तो ह्याचा पुढचा भाग असेल आणि काही बीजं त्याच्यामध्ये येतील ती नवीन असतील. तर पुढचा भाग बघायला अजिबातच विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.